नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा आता दुपारचे म्हणजे संध्याकाळचे चार वाजत आलेले आहेत. तर आज ना मळ्याला जाणार आहे मी, म्हणजे शेताला. खूप दिवस झाला जाऊन आणि घरात पण इतकं बोर व्हायलंय ना, एक सारखं घरात एकाच गोष्टींवर लक्ष लागून राहते आणि घरातलं पण सगळं तसंही आवरलंय. म्हणलं आता हे पण न्यायला तयार आहेत, ह्यांना पण येताना वैरण वगैरे काय आणायचं नाही, त्यामुळे म्हटलं चला सई परी यायच्या अगोदर जावं, कारण की सव्वा पाच वाजता सई आणि परी दोघं पण येतात आणि आल्यानंतर बसतात लॉक उघडून, पण नकोच तसं म्हणलं. आणि शेळ्यांचं पण खाऊन पिऊन झालंय. आणि आज ना आईंना फोन दुपारपासून करावं करावं बोलते, म्हटलं चार पाच वाजता सई परी आल्यावर करावं, तर आईंना पण करमलं नाही. <laughs> आईंचाच फोन आला. एकदम मला कसं तरी वाटलं की मी करायच्या अगोदर आईच केले फोन, कारण की बाहेर गेलेल्या व्यक्तीला घराकडची ओढ असते आणि घरातल्या माणसांची काळजी असते. तर आईना मी बोलले सईपरी आल्यावरच करणार होते, कारण एक तर आईला ऐकायला येत नाही, दुसरी गोष्ट गर्दी आहे आणि आई आता प्रयागराजमध्ये आहे सध्या. तिथलं सगळं दर्शन, हातपाय वगैरे धुतले, आम्हाला बॉटलमध्ये पाणी वगैरे घेतलेत आईने. आणि आता जेवण करायचं संध्याकाळचं, आता जेवण बनवायचं चाललंय बोलले. जेवलं की परत लक्झरीत बसतात आणि सकाळी उद्या काशीला म्हणजे वाराणसीला पोहोचतात सकाळी आठ वाजता. छान वाटलं आईशी बोलून. तरी तर छान ह्यांच्यापुरतं आल्याचा चहा ठेवलाय एक कप. आणि ब्लाऊजचा माझा एक प्रश्न मिटला, बाहेर शिव शिवायला टाकावं असं वाटलं, कारण की अशा त्याला तर कुठं त्रास द्यायचं, ते पण माझं ब्लाऊज शिवतात. आणि म्हटलं त्यांना एकतर गिऱ्हाईकाचे ब्लाऊज वगैरे असते आणि माझ्यामुळं त्रास कशाला, पण त्याच मला ओरडलं की अश्विनी तुम्ही साडी वगैरे कशाला तुम्ही पिको फॉल वगैरे करत बसलात. त्यांना बोलले ना मी, तर आज त्यांच्याकडे मी ब्लाऊज टाकून आले. ब्लाऊजचा एक प्रश्न माझा मिटला. जाऊ अशावी तर अशी बघा अडचणीला वेळेला आशाताई मला जिंदाबाद आहे. तर त्यांनी शिवला की ब्लाऊज, मी तुम्हाला तेच दाखवते ब्लाऊज आता कसं शिवतात मला माहीत नाही, त्यांचं ते डिझाईन करते बोलेल ते. चला तर डाय आता लॉक पण लावून घेते आणि ह्यांचा चहा देते. थोडंसं जास्त झालंय चहा, असू दे, जितकं पेते तितकं पेते. तर चला आता शेतात जाऊ डायरेक्ट. खूप थांब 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 थांब, आणा लावते दम तुला. भूक लागली काय तुला? कुठं घाण करून आलाय सगळं तोंड? वड्यात जाते, जाऊन बसून येते, काय तर करत बसते. <laughs> पायाच पडतं येड्यासारखं होतं. चालेल, त्याला काय सवय आहे का माहिती काय, इथं दिलं ना खात नाही अजिबात, तिथं जाऊन खाते. त्याला वाटतंय त्याचं कोण घेते का काय, पण कोण घ्यायला लागले. हा जागा म्हणजे रात्रीचं बी तिथंच जाते आणि दिवसा बी तिथंच जाते.
बनवली हो?
खडे हे करायला.
बर, चांगलं सुधारणा चालू आहे की. वेळ आमोशा वेळेस तर नव्हतं. इथं येऊन लकी बुडवून जातंय बघा आणि अंग घाण करून येतंय.
पाण्यात येतं इथं.
हा, झालं थोडं पाणी संपलं आता. आता घाण राहिले पाणी, सगळं घाण पाणी आता. कोण दोन नळ आले काय? नळाचं पाईप काय मग?
नाही तर वाढवा लागेल, मोठा करतो.
बर, तिकडे आपल्यासारखं काय अहो, उन्हाळ्यात किती बघा दिसत, आताच असं दिसायला लागलंय सगळं. वाळलं वाळागत वाळागत फुपाटा
तिथं निघाल्यावर बसायचं.
होय किंवा तर आता तुरीही गेले, काय नाही आता पिकं उन्हाळ्याची. रस्त्याच्या कडेला असल्यामुळे खूप मेंढर खाऊन गेले.
मेंढर इथनं जाते, मेंढर जाते रस्त्यावरनं.
हा, कळत नाही का हो त्यांना राखणाऱ्यांना? ते काय चांगलं असं कडेपर्यंत खाल्लंय. होय हो?
पूर्ण कडक खाल्ले पूर्ण जण.
नाही, ठिबकचं असल्यामुळे फायदा आहे ह्याचा, अं, हे होत नाही, गवत होत नाही का नाही?
हम्म. हम्म. गवत होत नाही.
हा, कारण की एवढंच पा एवढंच पाणी जातंय.
पाणी जास्त, रान जास्त भिजत नसल्यामुळं.
हा, रान जास्त भिजत नाही का?
हम्म.
कुसळे गवत इतकं गेल्या वर्षी आलं होतं ना ह्याच्यामध्ये, मी तर दमले <laughs> गाडीवरनं येऊन, म्हणजे आता खालीच बसाव. किती दिवसानं ह्या रानात आले. तर ह्या रानात बघा तो ह्याला होती मी अं, मकाला हिऱ्या घालायला, ह्याच्यापेक्षा लहान होती मका त्या त्यावेळेस मी आले होते. आणि जेव्हा ती मका आता आपण काढलेली मका आहे ना, त्याच वेळेस मी ह्याच रानामध्ये माझ्या काही मैत्रिणी होत्या, म्हणजे काम करणाऱ्या जे आता आत्या मावशी माझ्या वयाच्या ज्या बायका आहेत ते सगळ्या आता माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांच्यामुळे मी हे निर्णय घेतले प्रेग्नेन्सीचं. तर इथं आल्यावर मला हे आठवलं चांगलं. तिथं मध्यंतरी असल्यानंतर बघा ती जी कोणी आजी होती ना, त्यांनी मला समजावून सांगितलं होतं की अश्विनी असं करा तसं करा, एक होऊ दे असं तसं. ते मला आठवलं. ह्याच्यापेक्षा लहान होती मक्का, एवढी अस किती एवढे असताना हिऱ्या घातलं होते का?
हम्म. तेवढं.
एवढे असताना हिऱ्या घालायला आम्ही आलो होतो. परत एकदा मोठं मोठं तण काढायला आलो होतो. आणि आपल्या ठिबकवरची मका हे बघा, आता आपण हे असं पहिल्यांदाच करतोय. पहिलं लॉट तुम्हाला मी मध्ये दाखवलं होतं बघा, पूजेला आले होते मी तिथे. एक पांढरं घर दिसतंय आपल्या इथे, भरपूर वस्ती आहे इथं. आपली भावकी ना निम्मी गावात आहे, निम्मी मळ्यात आहे, निम्मी आणखीन एक बाबरवाडी म्हणून आहे, तिथे सगळे भावकी आपली तिथं आहे. आणि तसं बघायला गेलं तर मका एकदम मस्तच आले, एकदम छान म्हणजे छानच आले. ही मधली मोठी मोठी मका उगवलेली पहिलेच बी पडलेलं आहे का कसं आहे?
पहिलं बी
मग ती शेळ्यांना आणत जावा की, शेळ्यांना होतंय.
काढायचं ते परत आता. हम्म.
आणि हे पातर बितर, पातर पण एवढी नाही पण ठीक आहे.
नाही.
आणि इतकं समाधान वाटतंय ना मळ्यात आल्यानंतर, खूप दिवसांनी असं आलेले मळ्यामध्ये आणि छान वाटायला लागलंय. तर हे आधी मका बघावं बोलली, कारण की वास्तुपूजेला आलती त्यावेळेस संध्याकाळी आलती, त्यावेळेस पण एवढं बघायचं झालं नव्हतं मला मका. ती मोठी मका जी ठिबकवरती केली होती, ह्याच्या आधी किती महिन्याचे हो?
कुठली?
तिथली आपण बघितलेली आता कणस
मोठी मका आता महिन्या दीड महिन्यात महिन्यात निघेल.
निघत्या.
एक महिना लागेल निघायला.
बरं.
म्हणजे आता कणस त्याची हुरडा झाला.
आहो आज होतं एक कणीस, एक कणीस होतं वैरणीला.
हुरडा झालाय त्याचा. हा.
आणि ही मका दीड महिन्याची आहे. तर मला वाटतं हे एकूण पूर्ण रान आता खाली काय मी जात नाही.
दोन एकर.
दोन एकर आहे ना, एकूण दोन एकर रान आहे.
हम्म.
ट्रॅक्टरनं पेरल्यावर कसं व्हायचं, जरा मध्ये मध्ये थोडंसं गॅप पडायचं, कुठं सारामध्ये उगवायचं कुठं नाही. तर चला, तर आपली वस्ती तिथे आहे. भरपूर नारळाची झाडं आणि पत्र्याची शेड दिसते ना, तिथे आपली वस्ती आहे. आता आपल्या तिथं जायचंय, गहू बघायचंय. घरात बसून इतकं बोर व्हायला होतं ना, म्हटलं चला ह्यांना म्हटलं न्याच आज मला मळ्याकड, जरा बरं वाटेल मला पण, जरा करमल म्हटलं. तर गहू पण बघायचं होईल, हरभरं पण बघायचं होईल आणि थोडंसं विहिरीकड पण तिकडं पण जाऊन यायचं बोलते. तिकडं समाधीकडं का जायचं होत नाही, तिकडं समाधी आजी आजोबांची आपली समाधी आहे. अण्णांची काय समाधी आम्ही केलंच नाही, कारण कसं असतं <clears throat> एक तर आता समाधी सगळे लोक काढायला लागलेत. रानामध्ये पहिलं हाडं ठेवायची बघा, आता ते कसं पितृदोष लागते म्हणून आता काही जण काढायला लागलेत आणि त्याची सेवा खूप करावं लागते. मग आमच्याकडं चुकून एका दिवस झालं नाही झालं, त्यामुळं आम्ही आमच्या अण्णांच्या अस्थी सगळं विसर्जन केलं होतं. आता जे काय आहेत तर आमच्या आईंचे सासू सासरे आहेत, आजी आजोबांचे गेलं की आम्ही पाया पडतच असतो. तर चला, तर आपण ना तिकडं गव्हाकडं जाऊया आणि पोरी यायच्या अगोदर सगळे पिकं बघून मला घरी पण लवकर जायचे आहेत. आणि तुम्हाला आणखी जरा छान आपली ही मका दाखवते. मस्त आल्या अहो. जावं लागणार आहे कारण की इकडून असं लांब आहे आणि मधून जायचं म्हटलं की जवळ आहे. आणि मधून पिकं आहेत, ढेकळं आहेत, ऊस लावलेले आहेत, दिरांची पिकं आहेत, तसं बरोबर दिसत नाही. तर चला, शेजारच्या चुलत सासऱ्यांचं घरी हरभरं गहू आपले तुरीची म्हणजे तुरी झाल्यानंतर सगळं नांगरून घेतलं. इतकं ढेकळं आहेत ना, ह्यातनं मी अजिबात रिस्क घेणारच नाही. इतकी बोरं लागले ती, नाही बाबा नाही जात. हा हा एक पाय वर खाली काय तर होऊन बसायचं. इतकी बोरं आहेत ना काय सांगू तुम्हाला. पण सध्या सगळे आजारी आहे घरात. तुम्हाला झूम करून दाखवते, बोरं दिसणार नाहीत, खूप बोर आहे ती. आणि आपलं गहू ही पण उपसून आणा बघा, थोडं मोठं होऊ द्या. हा इथं मका वाळत घातलं, डमकं डमकं पडलंय. आपलं शेळ्यांना होतंय वैरण. गहू दाट बसलंय वा का नाही? हा गहू आपलं घरापुरतं गहू केलेला आहे. तर म्हटलं चला इथनं चालतच जाऊ, रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळं रस्ता एकदम छान. आता हे रान मात्र ना आता तळाला ठेवायचं, कारण जितकं रान तळल, जितकी खाली मा-, वरती माती होईल ना, तितकं आपलं पीक चांगलं येणार आहे. मस्त बसले गहू. तेव्हा गव्हात जरा मोहरी टाकायला पाहिजे होती बघा. मोहरी मोहरी हाय, मोहरी शिल्लक आपल्या घरात, पण रोग पडत नाही म्हणते ती गव्हावर.
काय करायचं?
वा ते ना गव्हामध्ये मोहरी टाकतो आणि गव्हाच्या शेजारी म्हणजे पाणी द्यायला पण सोपं पडतंय. लसूण वगैरे लावायचं यावर्षी तेवढं नाही आहे, एवढंच आले चालायला लागले तर दमायला पण यायला लागले मला. पण कधीतरी एवढं पण सहन करायचं आपल्या शेतीसाठी. आणि बघायचं म्हटल्यानंतर ही काँग्रेस साईड साईड काढा, हे सगळं ही होते बघा, बी पडते. हे असलं ठेवत नव्हते मी. हेच बी वाळलं की वल्लय अजून, वाळायच्या अगोदर उपसा त्याला निघते. अबे मेथी अजून बारीक आहे ती.
बारीक लगेच येते बी.
हा मला आई म्हणले मी गेलो पाच सहा दिवसांनी जा.
हम्म, टाकली लगे खायला घ्या.
हा आमची आई म्हणले आम्हाला, म्हणून आम्ही म्हणलं.
हम्म.
हा तर आई बघा अयोध्येला जायच्या अगोदर अशी मेथी टाकून गेलेलं इथं, परत तिकडं घरापुरती. आणि करड्याची भाजी, करड्याची भाजी मात्र आणाबाई विसरू नका सांगतो मला.
अं?
करड्याची भाजी मी असलं काढत जावं हो, बियाला येते पण का उपयोग नाही, मग ते परत निबर होऊन जातं.
अजून टाइम लागतोय.
काय बाई एवढं पेरू काय केलं. पालक पालक पण घेऊ काय?
पालक घेणार आहे का आमटी भाजी घेणार आहे?
पहिलं पालक पण घेऊ ना, तेवढं थोडं ताजं. चला तर ना मी आमटीची भाजी वेगळं ठेवते, तर घरी गेल्यावर काढू.
हं? त्या एक एकातच काढ परत.
एक गड्डा आपल्याला बास होतोय बघा.
हम्म.
काय
आता गहू निघोस तर बास होते, शेंड खोडून जर घेतलं तरी पण.
हा हा थोडं थोडं जरी नेलं तरी चालतंय.
हम्म. चार आठ दिवसात अजून पानं तेवढीच येते.
पोरीला उड्या मारल्या असत्या बाई. होय हो, लोंब्या निघतील बघा, निघाले हो का तिथं?
कशाला निघायला लागले. हम्म.
लवकर चालू झालं
हम्म. असंच लोंबी निघत वाढतं परत.
होय काय? उठायचं बसायचं नकोच वाटायला लागलंय. फ्रेश आहे तरी आहे ना, नाही नाही म्हणत बरंच लावलंय हो इकडे तिकडं, बरंच लावलंय की भाजी.
हम्म. काय? हम्म.
असंच पालक.
हा घ्या, हे करायचं पालक परोठा. इकडची घ्या आता कवडे. आणत जावा अधून मधून आहे तर एवढे. तुमचं टॉवेलच द्या आता, त्यातच ठेवणार आहे. बाद झालं. इथं आहे माझ्याकडे अजून. टॉवेलमध्येच गुंडाळते का? येताना पिशवी आज लक्षातच नाही आणायची. भाजीला आला असेल वाटलं. गहू जरा पातळ वाटतो तो बघा तेव्हा. काड्याला काड्या आला तरच परवडते नाही हो.
हम्म.
फाट्या फाट्या टॉवेलमध्ये गुंडाळा. आणि गहू गहू येताना ना एक येत असते आणि त्याला अशा जर फाट्या फुटल्या, जेवढ्या फाट्या फुटतील जेवढ्या मुळ्या तेवढ्या लोंब्या जास्त. घ्या. मला वाटतं मी येते पाच सहा दिवसांनीच येते. पाच सहा दिवसांनी वेळ आमोशाला पुजलेला आम्ही. हे कडू गवत येऊ देऊ नका हो, बी पडतंय. थांबा घे, नारळ किती मोठे झाले बघू दे मला. पण टाकले वाटतं आमटीची भाजी. काय करायचं माहितीये का, हिचं तोंड तर बांधायचं आपलं ते बॅरल नाही का, एक एक आणू त्यात पाच सहा तर पाच सहा का सात आठ बसते.
हम्म.
घुस लागेल सगळं खराब होईल.
काय होत नाही त्याला.
पावसाळ्यात तेच खाद्य त्यांना.
वर ठेवू तर तर हे करून वर तर हे करून ठेवू.
हा चिंचा लागले त्या घेऊ. बघितलं काय गोड आहे आंबट आहे हो. नको बाबा, आधीच खोकला सर्दी आले आहे. हे बाज आत ठेवा. पोरींना एकच दिलं होतं, बास बास झाले. काय ह्याच्या खाली काय आहे? पाल खराब होईल. होय
त्यात घालायची उसकट आहे जरा.
ते भुसकट मान तर हाय. वाळलेले असेल तर चेक करायला बरं पडते हो, अशी वरली कळत नाही.
जांभळी जांभळी.
हा बाहेर तर सुटते तोंडाला पाणी. आमच्या अण्णा बाहेर तर ओरडतील मला
इकडे बघ.
जरा. का काय झालं अण्णा काळजी करते लगेच. हम्म
आंबट आहे ना?
बऱ्या
हा?
बऱ्या बऱ्या हो,
काय बरं
चव चांगल्या.
हम्म ह्यात ना दही घालून खायचं असतंय.
हो हो.
हम्म नाही अहो, ही गोड चिंच असेल बघा. काय हम्म पिकल्या पिकल्यावर चेक करूया.
किती?
काय सांगता येत ना.
असले तरी पण काढायचं ना.
का वर जाऊ द्यायचं नाही हो, कशाला काढता.
काढायचं वर.
हम्म
हा खाऊ नका.
आता एवढं प्रेमाने तिला खावं लागतंय.
खाऊ नका मग काय.
<laughs> चलो चालू का हरभरा का? अरे गाबळी चिंच आहे ना खूप. काजू मेवा आहे ना हरभऱ्याच्या ढाळ. हम्म इथं काय एवढं जागा असं झाल्या, काय भानगड आहे? आपली वारी होती का?
अजून आठ दहा दिवस लागतील
कशाला
हे लागायला लागायला लागायला.
आपली बाय? होय. हम्म आणि आपला हरभरा लेट पण सध्या तर थेट आहे. फुलं करड बरंच आहे की हो.
दोन तीन पायऱ्या करड होते.
होय ना. हम्म करड भरपूर आहे, पण हे चोळायचं आणि हे लय अवघड आहे बाबा. त्या चिंचला पण चिंचन आपल्या लकडले पण ती जरा आंबट आहे. वैरणी एवढं आपलं जागा आणि आपली विहीर इकडं आणि आपली विहिरी बसली मका. हे पण ठिबक वरचीच आहे. मस्त आलंय. जाऊ चालत असं तिथनं काम लागत,
हा, मधनं नको जाऊ.
आंब लागते. तिथं वैरण होती वाटतं.
चांगला रे.
पण मका छान आले. आणि ठिबकवरची मक्याचा फायदा एकतर ठिबकमुळं पाणी वाया जात नाही, आणि दुसरी गोष्ट पहिल्यांदा केलो ह्यात एक आनंद आहे. आणि थंडीचा फायदा हरभऱ्याला चांगलं झालं. आणि जायच्या अगोदर आई भाजी थोड्या खोडल्या होत्या आणि काही आपल्या आत्यांना वगैरे अशीच भाजी खोडून न्या म्हणून सांगितलं होतं. म्हटलं चला, मागच्या वेळेस आलते ह्या बागेत दोन तीन ह्याचे साप, मोठे साप होते. कुठलं व घोणस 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 साप होते. तर चला, तर आपण जाऊ आपलं आता शेवटचं पीक बघायला, जिथं आता एक महिन्यात आपली मका निघून जाईल. आणि ती मका बघितली का मग घरी जाऊ. भारी वाटायला खरं मळ्याकडे येऊन, एकदम भारी म्हणजे एकदम भारीच वाटायला लागले मला.
चला, पूर्वी ना जिथं आता हरभऱ्याचं आपलं रान आहे ना, सेम अशीच आपली डाळिंबाची बाग पण होती. चांगले एक सात सहा सहा पाच वर्ष आपली बाग होती. जुनी झाल्यानंतर आपण झाडं काढली, तेव्हापासून मग आपण जास्तीत जास्त मका वगैरे असंच पीक घेतोय. बागेतले पण कामं खूप केले मी, जसं की बघा हे फुटवा काढायचं असतं एक्स्ट्राचं, असं वरचं वरचं फुटवा आगार वगैरे अशी कामं खूप केली बागेतली पण मी. आणि ही चिंच आपलीच आहे, चिंचला पण चिंच लागलेत भरपूर. हे पण ना मका आपले चांगले आले. तर हे बघा कणस आलेले आहेत आपल्या ह्याला मकाला. होय बघा, एक कणस आलेलं चांगलं का दोन कणस आलेले चांगले?
हम्म. एक कणीस.
एक चांगलं चांगलं पोचतं.
हां. हम्म.
तर हे बघा असे कणस पण आलेले आहेत, अगदी मस्त आले ही पण मका. तर आपल्या हे पिकातलं शेवटचं प्लॉट, एक तर तुरीचं आपण पूर्ण नांगरून काढलेलं आहे आणि जेवढं ऊन खाईल तळल तितकं चांगलं आहे. जास्त सारखं सारखी कसण्यात पण जमीन असली की नाही मग पीक व्यवस्थित येत नाही. आणि जे आपलं तुरीचं ना पालं पडलं होतं ना त्याचं पण एक प्रकारचं सेंद्रिय खत होऊन जाते. तर ही पण मका आपले एकदम मस्त आले. तर हेच ट्राय केलं ते आधी. तर ह्याचा उतार आता किती पडतंय बघू आणि मग तिकडचं येते मका. पुन्हा एप्रिलपर्यंत आपली सगळी पिकं निघून जातात, तिथून मग दोन महिने मग काय नाही, जमीन आपल्या असं तळाला ठेवायची. तर इथली पण मका एकदम मस्त आले. मला वाटतं आता ना पाच वाजत आलेत आणि आता घरी जावं लागेल. सईपरी ओळखून घेतात, आई बाबा कुठेतरी गेले असतील पण त्यांना काही कल्पना नाही, त्यापेक्षा त्यांनी यायच्या अगोदर पटकन घरी जातो. आणि छान वाटलं अगदी मळ्याकडे येऊन एकदम भारी वाटलं. तर आजचा ब्लॉग असं होता आणि म्हटलं आता इथंच व्हिडिओचा एंड करावं. घरी गेलं की नाही परीचं चहा पाणी आणि काहीतरी काही कामं, स्वयंपाक आणि परत शेळ्यांचं रात्री झोपताना भरडा, ह्या सगळ्या गोष्टी नित्यनेमाने दररोज ठरलेलेच आहेत. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.